आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. विटा पोलीस स्टेशनमध्ये ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, दिनांक 18/6/2024 रोजी संध्याकाळी 5 ते 5:30च्या दरम्यान जोंधळखिंडी गावातील बौद्ध समाजाच्या एका कुटुंबास उच्चवर्गीय कुटुंबाकडून मारहाण करण्यात आली. यातील फिर्यादी अर्चना आनंद लोंढे, वय वर्षे 28, श्वेता 18 वर्षे, श्वेता व आर्यन असे या बौद्ध समाजातील चौघांना उच्चवर्गीय देशमुख घराण्यातील लता रामचंद्र देशमुख, देवा रामचंद्र देशमुख, खुशी रामचंद्र देशमुख, तिघे राहणार जोंधळखिंडी, दिलीप फाळके राहणार भूड असे या चौघांनी मिळून फिर्यादीशी मारहाण केली. फिर्यादी पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्याकरिता आली असता आरोपी यांनी आपला राजकीय दबाव पीडितेवरती आणण्याचा प्रयत्न केला असल्याने 24 तास उलटून गेल्यावर विटा पोलीस स्टेशनमध्ये या घडलेल्या घटनेची नोंद करण्यात आली असून पीडित कुटुंबाला न्याय मिळेल का की आरोपी आपला राजकीय दबाव आणून या घडलेल्या प्रकारावरती पडदा टाकण्याचे काम करतील हे सत्य लवकरच आपल्या समोर येणार आहे. जोंधळखिंडी येथे नेमके काय प्रकार घडला हे जाणून घेऊया पीडितेकडून. STAR ONE NEWS vartman.
मला, बहिणीला, आम्हाला चौघाला घरात घुसून मारलाय त्यांनी. त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
मारहाण कशाने केली?
मारहाण लोखंडानं मारलंय, दांडक्याने मारलंय.
मारहाण कधी झाल्या?
काल 6, 6:30च्या दरम्यान.
6:30च्या दरम्यान. मारहाण झाल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा कुठं आला?
पहिल्यांदा आम्ही विट्यालाच आलो.
कुठं कुठं?
पोलीस स्टेशनला.
इथं काय घडलं?
काय नाही, त्यांनी सांगितलं थोडा वेळ थांबा, मग तुम्हाला ज्यावेळेस आम्ही आतमध्ये बोलवू त्यावेळेस या म्हणून. मग असं सारखे 5 मिनिटं थांबा, 10 मिनिटं थांबा. पोरीचं पाय लय दुखायला लागल्यानंतर मग आम्ही त्यांना म्हणलं मला कागद एक लिहून द्या, मी सरकारी दवाखान्यात पोरीला दाखवतो. तिथून आम्ही 10 वाजता आलो, ते कागद घेतला, उद्या सकाळी तुम्ही या म्हणले आणि आम्हाला घरी घालवलं.
कधी? काल?
काल माणूस नसताना सुद्धा काल आम्हाला 11 वाजता बसले. आम्ही रिक्षा करून 11 वाजता घरी गेलो.
तुमची तक्रार कधी दाखल करून घेतली?
रात्री. आज सकाळी.
आज सकाळी. दुखापत कुठे कुठे झाली?
पोरीच्या पायाला लागले, मला मुक्का मार लागलाय, पण पोरीच्या पायाला ते मारलेलं त्याने ते लागले, ते सुजले कालच्या, ते पायाने तिला चाला येत नाही.
जोरात बोला जरा.
अर्चना आनंद लोंढे.
त्या मुलाचा आजोबा आम्हाला मारा मांगाच्या बायका म्हणल्यामुळं ते शिव्या गाळी केले त्यांनी आम्हाला आणि त्याच्यावरनं ते भांडणं झाले, ते मारले आम्हाला त्यांनी.
मारहाण कुठल्या कारणावरून झाली?
लहान मुलाला बॅट बॉल खेळत होता आणि त्याच्या छातीवर बसून त्याला बुक्क्या मारले, त्याच्यावरनं मारहाण झाली.
कुणी बुक्क्या मारल्या?
त्या पोराने.
कुठल्या पोराने?
देवानं.
मारहाण कराय कोण कोण?
ती लताचं पोरग, लता, तिची पोरगी, तिच्या नंदाची पोरगी, तिचा बाप आणि वैयक्तिक ते दोन माणसं कोण आहेत त्यांची नावं आम्हाला माहित नाही. पण ते आज सकाळ ते लाकूड हातात होतं, अजून लोखंड हातात होतं आणि सगळ्यांनी मिळून आम्हाला मारले आमच्या अंगणात.
मारहाण कशाने केल्या?
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.